तब्बल पाच तासांच्या प्रयत्नानंतर पावणेदोन कोटीच्या बोट ॲम्ब्युलन्सला वाचवण्यात मध्यरात्री आले यश. बोट ॲम्ब्युलन्स बाहेर काढण्यासाठी गुजरात राज्याच्या दोन क्रेनचे सहाय्य. मध्यरात्री दोन तीस वाजता बोट ॲम्ब्युलन्स पाण्याबाहेर. तीन ऑगस्ट रोजी पहाटेच्या सुमारास सरदार सरोवर धरण क्षेत्रात पाण्याचा प्रवाह अचानक वाढल्याने आरोग्य विभागाच्या बोट ॲम्ब्युलन्सचा अंदाजे तीस टक्के मागच्या बाजूचा भाग पाण्याखाली गेला होता. पावणे दोन कोटी किंमत असलेल्या या बोट ॲम्ब्युलन्समुळे सरदार सरोवर शेजारील गावांना वैद्यकीय सेवा पुरवली जात होती. अचानक उद्भवलेल्या परिस्थितीत जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र सोनवणे, अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संदीप पुंड आणि इतर आरोग्य कर्मचारी यांनी घटनास्थळी भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेत युद्धपातळीवर बोट वाचवण्याचे काम हाती घेतले होते. जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी गुजरात राज्यातील संबंधित प्रशासन शेतातका संपर्क करून समन्वय सादर गुजरात राज्यामध्ये वडोदरा आणि अहमदाबाद येथून क्रेन मागवून रात्री नऊ वाजल्यापासून बोट ॲम्ब्युलन्सचे बचाव कार्य सुरू होते. मध्यरात्री दोन तीस वाजण्याच्या सुमारास बोट ॲम्ब्युलन्स वाचवण्यात जिल्हा आरोग्य विभागाला यश आले असून नेमकी बोट कशामुळे पाण्याखाली आली याचे कारण समोर आले नसून याबाबत चौकशी केली जाणार अशी माहिती जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र सोनवणे यांनी दिली आहे. I N D T V न्यूजसाठी मनोज बिरारी यांचा स्पेशल रिपोर्ट.